बघा, एका परीक्षेत विद्यार्थ्याचे सरासरी गुण त्रेसष्ट प्रत्येक पेपरला होते. जर त्याला भूगोलात वीस गुण वाढवून मिळाले व दोन गुण इतिहासात वाढले तर त्याचे प्रत्येक पेपरचे सरासरी गुण पासष्ट होतात. तर परीक्षेतील एकूण विषय किती असा? मनाला अवघड, दर्शनी अवघड वाटणारा मात्र अगदी सोपा असलेला प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना आम्हाला जो मुख्य प्रश्न विचारला की परीक्षेतील एकूण विषय, लक्ष द्या, परीक्षेतील उदाहरणार्थ एकूण विषय बाबा यक्स होते असं गृहीत धरू. मग परीक्षेमध्ये असलेल्या या यक्ष विषयांची एकूण गुणांची संख्या काय बाबा, हा प्रश्न आम्ही मनाला विचारला पाहिजे. दुसरा, एकूण संख्या विषयांची यक्स गुणिला सरासरी गुण त्रेसष्ट हा गुणाकार जेव्हा आम्ही करू तेव्हा समीकरण स्वरूप त्याच्या यक्स असलेल्या विषयाचे हे गुण आम्हाला, एकूण गुण आम्हाला सापडतात. आता गणिताची या मांडणी करायची कशी? त्याच्या एकूण गुणांची संख्या त्रेसष्ट यक्स अधिक, आता गणित काय म्हणते, जर भूगोलात त्याला वीस गुण वाढवून मिळाले असते, परत इतिहासामध्ये जर का त्याला दोन गुण वाढवून मिळाले असते तर त्याची गुणांची सरासरी, प्रत्येक विषयाची गुणांची सरासरी पासष्ट झाली असती. म्हणजे पासष्ट त्याच्यासोबत यक्स का वापरायचं? एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज असते, लक्षात घ्या. त्याच्या गुणांची सरासरी किती झाली असती? पासष्ट, लक्षात घ्या. मग या पासष्ट सोबत इथे यक्स गुणिला का घेतले सर? तर त्या पासष्ट यक्स म्हणजे हे सुद्धा एकूण गुण आहेत, लक्षात घ्या. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची, अर्थात एकूण गुणांची ही बेरीज. गुणांच्या बेरजेमध्ये ही अशा पद्धतीनं मांडणी करा. लक्ष द्या, त्रेसष्ट यक्स अधिक ही बेरीज बावीस, समोर पासष्ट यक्स, या बावीसला एकटं करा, पासष्ट यक्स कडे त्रेसष्ट यक्स जाताना वजा स्वरूपात ही वजाबाकी सर दोन यक्स या बावीस कडे येताना दोन भागीला स्वरूपात यक्सला मोकळं करा. हे दोन भागीला का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात दर्शवावी लागते. हा भाग अकरानं जातो, म्हणजे अकरा विषय हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. हे यक्स म्हणजे काय हो, तर परीक्षेतील एकूण विषय किती यक्स, लक्षात. गुणांची सरासरी किती होते पासष्ट. जर का त्याला तुमच्या मनातला संभ्रम दूर करण्यासाठी एक मिनिट वाढवतो, लक्ष द्या. इथं भूगोलात जर वीस आणि इतिहासामध्ये जर त्याला दोन गुण अधिक मिळतात तर त्याच्या गुणांची सरासरी पासष्ट होते. हे सुद्धा एकूण गुणच आहेत, एकूण विषयातले, लक्षात घ्या. हे सुद्धा एकूण गुणच आहेत. परीक्षेमधील एकूण विषय किती सर अकरा. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सरोज सराव करता येईल. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.